सर्वांच्या आयुष्यात सुख-समाधान आणि आनंदाचे दिवस येत राहोत, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची प्रार्थना. श्रीनिवास महोत्सवाच्या निमित्ताने सर्वांच्या आयुष्यात सुख-समाधान आणि आनंदाचे दिवस येत राहोत, अशी सदिच्छा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी डोंबिवली येथे व्यक्त केली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे तिरुपती देवस्थानच्या श्रीनिवास महोत्सवासाठी डोंबिवली येथे उपस्थित होते. यावेळी त्यांच्या पत्नी लता शिंदे, विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, सार्वजनिक बांधकाम मंत्री दादा भुसे, कौशल्य विकास मंत्री मंगल प्रभात लोढा, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, आमदार डॉक्टर बालाजी किनीकर, माजी आमदार रवींद्र फाटक, माजी महापौर नरेश म्हस्के यांच्यासह विविध मान्यवरांची उपस्थिती होती.
त्या बाजूला पद्मावतीला देखील तिथे जागा पाहिजे, तर जागा देणारे आम्ही कोण? तिरुपती बालाजीच्याच कृपेने सगळं होणार आहे. आणि त्यामुळे इथे नव्या मुंबईमध्ये आपल्याला दर्शन घेता येईल. आणि खरं म्हणजे हे वर्ष खूप आनंदाचं आहे. बावीस जानेवारीला अयोध्येमध्ये राम मंदिर निर्माण झालं, भव्य दिव्य राम मंदिराचं उद्घाटन झालं. आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी त्याचा शुभारंभ केला. करोडो करोडो राम भक्तांचं स्वप्न आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांनी पूर्ण केलं. आणि मी म्हणेन, बाळासाहेबांचे स्वप्न आणि करोडो राम भक्तांचं स्वप्न पूर्ण करणारे प्रधानमंत्री आपल्याला लाभले. त्यांनाही मनापासून धन्यवाद द्यावे तेवढे थोडे आहे. खरं म्हणजे अख्ख्या देशामध्ये रामलल्लाचा जयघोष सुरू आहे आणि जय श्रीराम सगळीकडेच आहे. आणि म्हणून असं वातावरण अतिशय राममय झालंय आणि म्हणून हे वर्ष खूप आनंदाचं आहे. आणि राम मंदिर तर झालं, पण देशाच्या बाहेर अबुधाबीला पण आदरणीय प्रधानमंत्री महोदयांच्या हस्ते भव्य दिव्य मंदिराचं लोकार्पण झालं. त्याहून आपल्याला आनंदाचा आणि भाग्याचा क्षण आहे. आणि म्हणून आज तिरुपती बालाजीचं या ठिकाणी श्रीनिवास दिव्य कल्याण महोत्सव आयोजित केला. हजारो तिरुपती बालाजी भक्त या पूजेमध्ये सामील झाले. त्यांचं मनापासून मी या ठिकाणी स्वागत करतो.
Manoj Bhingarde, Sanwad Marathi live, Kalyan.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.